कोळगाव.
काय त्रास होता तुम्हाला इथं यायच्या अगोदर?
इथं म्हणजे गुडघे ते लय दुखायचे, पेंढऱ्या बी, दोन शिरा बी, कंबर बी.
आणि किती दिवसाचा त्रास होता?
ते बऱ्याच दिवसचा त्रास होता, जवळजवळ 5-6 वर्षापासून.
त्यासाठी तुम्ही माझ्याकडे येण्या अगोदर कुठं कुठं गेलते दवाखान्यात?
फक्त डाऊन डॉक्टरकडे गेलो, दुसरीकडे कुठंच नाही गेलो.
मग त्यांच्याकडे काय बदल झाला?
तिथं बदल काहीच नाही.
आपल्याकडे ज्यावेळेस ट्रीटमेंट चालू केली त्याच्यानंतर आपल्याकडं किती दिवसांनी फरक पडला तुम्हाला?
नाही. त्याच्यावर मग काय 15 दिवसातच बदल झाला.
आणि आता सध्याची काय परिस्थिती तुमची?
आता बी बदल परत फरक झाला परत.
चालायला जो त्रास होता तुमचा?
तो मग लय बदल झाला ना त्याचा.
पहिल्यांदा कसं चालत होत तुम्ही?
वेगळं.
असं वाकडं वाकडं चालत होतं.
हा हा.
आता काय परिस्थिती चालायची?
आता थोडा सरळ चालवतो आता.
सरळ झालं. मावशीला काय त्रास होता?
तिला ते मानक्याचाच.
कमरेचा. आता बरं आहे?
हा.
त्यांना किती दिवसात त्रास होता?
तिला बी 2-3 वर्षाचाच फरक आहे. आधी क्लिअर काम केलं तिनं, मागच्या वर्षी चांगली सरकी लावली.
हा, मग नंतर परत चालू झालं दुखणं?
हा हा. यंदा तिला सरकीच नाही लावून दिली यंदा.
आता आपल्याकडे आल्यापासून आता ओके.
हा.
चालेल, धन्यवाद. नाही काही सेपरेट.